नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी सकाळी झालेल्या एका भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटना आहे नागपूर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लकडा पूल परिसराची. शनिवारी सकाळच्या सुमारास एका दुचाकीस्वार व्यक्ती लकडा पुलाजवळ जात असताना अचानक एका थ्री व्हीलरने त्याला जोरदार धडक दिली आहे. धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार जागीच ठार झाला. घटनास्थळी नागरिकांची गर्दी जमली आणि कोतवाली पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून पोलीस त्याच्या ओळखीचा शोध घेत असून थ्री व्हीलर चालक घटनास्थळावरनं फरार झाला असल्याची माहिती समोर येत आहे. कोतवाली पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठविला आहे. हा अपघात सीसीटीव्हीत कैद झाला असल्याची शक्यता असून पोलिसांकडनं परिसरातील सर्व CCTV footage तपासले जात आहेत. पोलिसांनी अपघातानंतर फरार झालेल्या आरोपी थ्री व्हीलर चालकाचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणी पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत. लकडा पुलाजवळच्या या अपघाताने पुन्हा एकदा नागपूरमध्ये वाहतूक सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळणं आणि वाहनधारकांनी वेगावर नियंत्रण ठेवणं हे अत्यावश्यक ठरले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत.